मला वैशी पण माया दया नाही का बा? एवढं कठोर झाला का तुम्ही? तुम्हाला थोडी पण माया दया येत नाही का आमची? तुम्ही नव्हता व एवढ्या घटकाळाचं, कसं झाला एवढं घटकाळाचं? तुम्ही आम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीचं कधी काय आठवू दिलं नाही, आम्हाला कधी तुम्ही वर तोंड करून बोलत नव्हता, कधी दुखवत नव्हता, पण असं का केलं हो तुम्ही? तुम्ही अहो कुठं हाय? मी तुम्हाला अजून पण विचारते, कुठं हाय तुम्ही? जिथं आज चाल तिथनं घरी या. आपलं घर ती घर असतं, असं बाहेर जाऊन कड लागत नसती. लागती का कड सांगा बाहेर जाऊन अशी? किती दिवस तुम्ही राहणार आहे बाहेर? मला सांगा, किती दिवस राहणार आहे बाहेर तुम्ही? मी गुरं इकायची म्हणली की तुम्ही फोनवर फोन लागला सगळ्या शिनला करायला, गुरं इकायची नाही ती. मग तुम्हाला एवढं कळतंय, एवढं सगळं समजतंय, मग तुम्ही का असं वागताय सांगा बरं? का असं करताय? निघून गेल्यावर सगळं भांडण मिटतंय का? बसून त्याच्यावर काय चुकलंय वाकलंय बसून आपण दोघं एकामेकाला समजावून जर सांगितलं तर असं होईल का? नव तुम्ही किती दिवस बाहेर राहणार आहे? आ? बाहेर राहून शिना काय होणार आहे का? मिटणार आहे का? उलट जास्त चिडचिड होणार आहे, तुमची पण होणार आहे आणि माझी पण होणार आहे. लेकरं आहे ती आपली, लेकरांसाठी तर आव झालं गेलं विसरून शिना, या लेकरांसाठी तर. लेकरं आहे ती दोन, गुरंढोरं आहे ती, मका पाण्याला आली या, त्यातलं गवात ओढून काढायचं, त्याला काय खाजं टाकायचं, पाणी लावायचं, काय बघायचं नाही का? मी एकटी काय काय करू सांगा? त्यातनं पण मी सगळं करते या, उठून शिना सकाळी लवकर सगळं करती, काय ठेवत नाही. गुराचं बघती, रानातलं बघती, घरातलं बघती, तरी पण तुम्हाला घाम फुटना का व? तुम्ही बळ बघायला लागला माझा आता आहे ना, खरं बळ बघायला लागला. पण तुम्हाला माहीत आहे मी का आहे ती काय नाही. मी कामाला भेट नाही, आधी पण भिली नाही आणि आता पण भेटणार नाही, नाही भेटणार मी कामाला. फक्त तुमच्या शब्दाला मी खचत होती, तुमचं शब्द जे येत होतं ते विचित्र येत होतं, त्यामुळे मी तुम्हाला बोलली उलटं, म्हणते मी बोलली तुम्हाला उलटं, माझ्याकडं पण चुकलंय, एका हातानं टाळी वाजत नसती. आता मला बोलायला लागली ती, नवरा घरी नाही, ही काय करतीया, गुराचं कसं बघतीया, लेकरांचं कसं बघतीया. नवरा घरी नाही म्हणल्यावर मला सगळं बघावं लागणारच आहे. मग आता तुम्ही ठरवा काय करायचं आहे काय नाही. तुम्हाला यायचं आहे का अजून राहायचं आहे का यायचंच नाही, ही तर मला सांगा. मला कळू दे तर ना नेमकं तुमच्या मनात काय चाललंय. तुम्हाला किती दिवस बाहेर राहायचं आहे, आमच्यापाशी यायचंच आहे का नाही, ही तर मला कळू दे. मला त्यातनं बाहेर निघू द्या ना.
मी कशी आहे एका आशेवर जगते, आज नाही उद्या माझा नवरा सुधरल, डोक्यात काय लोकांनी घातलं असेल ती निघल, पण नवऱ्याच्या माझ्या काय डोक्यातनं निघल. घरी काय येऊ वाटना लेकरा बाळात, कसं घरी येऊ वाटेल, घरी कसं येऊ वाटेल, घरचं अन्न कसं गोड लागेल तुम्हाला? आ? लगेच तुम्ही फोन करायला चालू केलं सगळ्याला, गुरं मी नुसतं इकायचं म्हणलं की लगेच फोन लावलं, माझी गुरं इकायची नाही म्हणला तुम्ही. तुम्ही जर इथं नाही मग काय करू ठेवून गुरं, गुरं काय करू ठेवून सांगा. तुम्ही इथं असला बघचाल, दुधाला जा वाढाय जाचाल, वैरण काढे आणचाल, काय तर होईल. मी एकटी काय काय करणार आहे का? तुम्ही जाणून बुजून माझी आपदा लावली, जाणून बुजून माझी आपदा लावली आहे ना. वैरण नाही, पेन नाही, कशी करल, हिच्यात किती हिंमत आहे तीच बघूया. हिंमत आहे माझ्यात, हिंमत माझ्यात आहे, पण मी लेकरांकडे बघून खचती या, लेकरांच्या डोळ्याकडे बघून मी खचती या. जित्रा उपाशी नाही मरू देणार, माझ्या जीवाचं काय पण हलवू द्या, माझ्या येळ्याला ना का पोटाला मिळेना, पण मी त्यांच्या काय का होईना थोडं का होईना आणून कुठनं का होईना घालणार. पण मला एक विचारायचं आहे तुम्हाला, असं बाहेर राहून कड लागत नसती, असं बाहेर राहून कड लागत नसती. आज तुम्हाला आमच्या संग जर समन ठेवायचं नाही, मग मला एक सांगा, तुम्ही गुरु काय ऐकू देणार, काय ऐकू देणार? तुम्ही फोन करताया ह्याला त्याला ध्यान ठेवाय सांगताय, माझ्या इथे गुरु म्हणताय, मग आम्ही काय उगं येडं म्हणून राहिलो का इथं? आमचं नाही का काय इथं? आहे का नाही आमचं काय? सगळं तुमचंच आहे का? आमचं काहीच नाही. कसं आहे माहिती आहे का, जेवढा सांगायचा चांगला प्रयत्न मी करते तेवढी कोण तर हाय असं वाटायला लागले मला. ती तुमच्या कान भरतंय, कोण का असणार ती माणूस मला माहीत नाही कोण आहे, पण असं वाटायला लागले आता आता मला. कारण की जे माणूस घरात लक्ष देत होता, जे माणूस घरात हाय नाय संपायच्या आधी आणून टाकत होता, जे माणूस कधी कुणाला वरतोंड करून घरात बोलला नाही, भांडला नाही, बोलला नाही, लेकरांच्या डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही, ते माणूस आज लेकरांचा सुद्धा विचार करत नाही. त्यामुळं वाटतंय ना मनात एक एक मन कसं आहे माहिती आहे का, वैरी बरा पण मन लय वाईट, वैऱ्यापेक्षा पण मन वाईट, लय बेकार मन बोलतं.
मनासारखा वैरी कोण नाही, तसा मनात माझ्या वैरी झालाय. एक एक मनात वाईट वाईट विचार येत जात्यात. आता वाटतंय त्यावेळेस मी ग बसली असती तर ह्यांनी गेलं नसतं. पण कसं आहे माहिती आहे का, ग बसून ग बसून डोक्यावरनं पाणी निघून जातं, आपल्याला कळत नाही, खरंच कळत नाही. ग बसणं एका दिवशी घालून आपल्या अंगलट येतं, त्यावेळेस कळतं आपण खरं त्या ज्या ज्या त्यावेळेस जर बोललो असतो त्यावेळेस काय तर त्याच्यावर आपण मार्ग काढला असता तर हे आता असं झालं नसतं. पण ही आपली ईडी चूक, खरंच ईडी चूक आहे, ईडी समजूत आहे आपली. होणाऱ्या गोष्टी चुकत नाही त्या, होणाऱ्या गोष्टी चुकत नाही त्या, खरंच चुकत नाही. हे आज 6-5-6 दिवस झालं जाऊन शिना महाग कसं करत असेल कसं नाही, ह्यानी जर ही विचार केला असता थांबलं नसतं. मी किती काकुलती आली या म्हणती या, कुठं असाल तिथनं घरी या, तरी तुम्हाला घाम फुटना. जित्राबाला काय नाही तुम्हाला सगळं माहीत आहे, घरात काय हाय नाही सगळं माहीत आहे तुम्हाला, तरी तुम्हाला घाम फुटना. असलं कसलं डोक्यात तुमच्या घर झालंय की तुम्हाला घराची वाट दिसना, लेकरं दिसना, ती मोहर का हाय काय नाही ती पण दिसना. एवढं मोठा काय गुन्हा केला, अपराध केला आम्ही, एवढी मोठी आम्हाला तुम्ही शिक्षा देताय व आ बसू वाटना घ्यावं मला, टेन्शन न टेन्शन न आण पाणी सुद्धा ती येळाला खाऊ वाटना का काय करू वाटना. पोरं रात्री गव्हात म्या काढलं, मला पोरां कडूस पडलं पाक मला आणायला, ती गव्हात टाकायला, धारा काढायला. मी कशी कशी दूध वाढत असेल, कशी कशी काय काय करत असेल, कशी कशी माझ्या जीवाला माहीत. का तर आपलं वाटोळ होतंय. माझ्या एकटीचा परपंच नाही, तुमचा पण आहे, दोघाचा आहे आपल्या. माझ्या एकटीचं काहीच नाही, खरंच काय नाही. तुम्ही खरं मी अजून सांगते, जिथं चाल तिथं तिथनं घरी या. आपण दोघं आपलं काय असेल गैरसमज ती दूर करू, बोलू बसू. पण मला खरंच तुमची गरज आहे आता, तुम्ही घरी या.